पांडूने संयम गमावला आणि चुकून माद्रीशी संबंध जोडल्यामुळेच झाला मृत्यू. महाभारत कथेत पांडूचा उल्लेख आहे. पांडू हा पाच पांडवांचा पिता आणि धृतराष्ट्राचा भाऊ होता. मात्र पांडूने पाच पांडवांना जन्म दिला नाही. त्यांच्या पत्नी कुंती आणि माद्रीने देवतांना आमंत्रण देऊन पांडवांची निर्मिती केली. एका शापामुळे पांडूला आपल्या पत्नींशी संबंध ठेवता आले नाहीत. एकदा पांडूने संयम गमावला आणि चुकून माद्रीशी संबंध जोडले. यामुळे त्याला मृत्यूच्या भूमीत जावे लागले. महाभारत काळातील अनोखी कथा वाचा. पांडूला शाप कसा मिळाला? पांडू एकदा त्याच्या बायका कुंती आणि माद्रीसोबत जंगलात शिकारीला गेला होता. त्यांनी दुरूनच हालचाल पाहिली. पांडूला वाटले की तिथे एक हरीण आहे. त्याने लगेच बाण सोडला. बाण ऋषी किंदमला लागला. त्यावेळी ऋषी किंदमचे पत्नीसोबत संबंध होते. बाण लागल्याने तो गंभीर जखमी होऊन मृत्यूशय्येवर गेले. मरण्यापूर्वी ऋषींनी पांडूला शाप दिला की मी ज्या मार्गाने मरण पावलो त्याच मार्गाने तुझे जीवनही जाईल. ऋषींनी पांडूला सांगितले की जर तू कोणत्याही स्त्रीशी संभोग केलास तर तुझा मृत्यू होईल. या शापाने पांडू घाबरले. त्याचे पत्नीशी कधीच संबंध नव्हते. पण आपल्या वंशाची प्रगती होणार नाही याची त्याला काळजी होती. मग त्याने पत्नी कुंतीला बोलावले. कुंतीला असे वरदान लाभले की ती कधीही देवांना आवाहन करू शकते आणि त्यांच्याकडून काहीही मागू शकते. कुंतीच्या या वरदानाचा फायदा घेऊन पांडूने संततीची इच्छा व्यक्त केली. पांडूच्या सांगण्यावरून कुंतीने धर्मराजाला बोलावले आणि नंतर त्याच्या कृपेने युधिष्ठिराला जन्म दिला. यानंतर कुंतीने पवन देवतेला आवाहन केले आणि भीमाचा जन्म झाला. इंद्राच्या हाकेने अर्जुनाचा जन्म झाला. मग माद्रीनेही कुंतीकडून हे वरदान घेतले आणि अश्विनी कुमारांच्या हाकेने नकुल आणि सहदेवांना जन्म दिला. अशा रीतीने पांडूला कुंती आणि माद्रीपासून पाच तेजस्वी पुत्र मिळाले. माद्रीला पाहून पांडू कामुक झाले. मग पाच पुत्र झाल्यामुळे पांडूला खूप आनंद झाला. तो आपल्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवत होते. एकदा पांडू आपल्या पत्नीसह जंगलात फिरत होते. त्यावेळी पावसाळा होता. जोरदार वारा वाहत होता. आल्हाददायक हवामानामुळे त्याच्या मनात एक कामुक इच्छा उत्पन्न झाली. तेवढ्यात एक सोसाट्याचा वारा आला आणि माद्रीचे कपडे उडू लागले. पांडूला स्वतःवर ताबा ठेवता आला नाही आणि ते माद्रीसोबत सहवास करून बसले.
त्यानंतर ऋषींच्या शापामुळे पांडूचा मृत्यू झाला. माद्रीला वाटले की तीच आपल्या पतीच्या मृत्यूचे कारण आहे. त्यामुळे माद्रीनेही आपल्या पतीसह प्राणत्याग केला आणि सती झाली. यानंतर कुंतीने पाच पुत्रांचा सांभाळ केला.